पहा, या ठिकाणी समाधानाचं साधन लाडकी बहीण योजना म्हणल्या सगळ्या जागा झाल्या बघा आमच्या ताई साहेब. हो, तुकोबाराय सांगता देवा, इथं नामस्मरण सांगायला जावं एवढा सोपा समाज राहिला नाही. फार स्पर्धा उभी राहिली देवा, फार स्पर्धा. स्पर्धा म्हणजे अशी झाली, ती म्हणती बाई तुझ्या आधी फॉर्म भरला मी आणि पैसे तुझ्या अकाउंटला जमा झाले, मोदीलाच फोन लावते म्हणली. आणि म्हणली ना अशी एक त्या दिवशी मला सहज म्हणजे महाराज अहो लक्ष देऊ नका, फार स्पर्धा उभी राहिली बरं का मृत्यू लोकात. खऱ्या अर्थानं हे सांगायचं तात्पर्य सगळीकडे धर्माच्या कामात मोठी स्पर्धा आहे. साहेब अजून मोठं वाक्य बोलू का? आता सगळे सरपंच की विरपंच की तुम्ही सगळे राजकारणातली माणसं आहेत, ते समाजकारण करतायत. राजकारण हे सुंदर समाजकारण आहे, नाही ते कार्यकर्ते कोणीच चांगलं बोलत नाहीत. लोक म्हणतात अरे त्यांचं चालायचंच म्हणजे नाही नाही. बायको फोन करते, अहो कुठे आहे तुम्ही, पोरग तापानी फनफनले. ते म्हणलं आलोच आलोच. हे रात्री 10 वाजता घरी गेला. हे सकाळी कोणाची माती, कोणाचं पुण्यस्मरण, सगळ्यांचं निघून सगळं निस्तारलं, लग्न लावून आला संध्याकाळी.